नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातून आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भारतीय जनता पक्षाला मोठा झटका. सविस्तर बातमी बघूया. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा तिढा अद्याप सुटला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरून माघार घेतली आहेत, परंतु भारतीय जनता पक्षाची मोठी कोंडी एकनाथ शिंदे यांनी केली आहे असं सूत्रांनी सांगितलं आहे. एकनाथ शिंदे गृह खात्यावर अडून बसले आहेत. भाजपनी त्यांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितले, उपमुख्यमंत्री होतो पण गृह खाते द्या अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी केली आहे. जर गृह खातं मिळालं नाही तर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाही असं स्पष्ट शब्दात एकनाथ शिंदेंनी सांगितलं आहे. उपमुख्यमंत्री पद पक्षातील इतर कोणत्या नेत्याला तरी दिलं जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. दरम्यान शिंदे गटाला एकूण तेरा खाती मिळण्याची शक दाट शक्यता आहे. त्यामुळे भाजपला मुख्यमंत्री पदाच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हा भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदी घेतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.